तासगाव तालुक्यात नुकसानीच्या पंचनाम्याचे आदेश, तहसीलदारांची माहिती. ज्योतिराम जाधव यांचे आंदोलन स्थगित. गेल्या तीन महिन्यापासून अतिवृष्टीमुळे तासगाव तालुक्यातील खरीपाच्या पिकासह द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र या नुकसानीचे पंचनामे होत नव्हते. अखेरीस बुधवारी तहसीलदार अतुल पाटोळे यांनी चार मंडलातील पंचनामे करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती दिली. उर्वरित तीन मंडलातील पंचनामे करण्याबाबत कारवाई सुरू असल्याचेही सांगितले. माजी सैनिक ज्योतिराव जाधव आणि शशिकांत डांगे यांच्या पंचनाम्याच्या मागणीसाठी होणारे आंदोलन स्थगित करण्यात आले. तीन महिन्यापासून तासगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होता. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे तालुक्यातील खरीपांचे पिके उद्ध्वस्त झाली आहेत. द्राक्ष बागांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून द्राक्ष बागायतदार हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे केले नाही, त्यामुळे तालुक्यातील नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळवून द्यावी या मागणीसाठी ज्योतिराम जाधव आणि शशिकांत डांगे यांनी बुधवारपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान तहसीलदार अतुल पाटोळे यांनी तालुक्यातील सावळज, वायफळे, येळावी आणि तासगाव मंडलातील पंचनामे करण्याचे आदेश दिले असून ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून पंचनामे करण्यात येणार असल्याची माहिती दिली. उर्वरित मांजर्डे, विसापूर व मणेराजुरी मंडलामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली असून लवकरच उर्वरित मंडलातील पंचनामे करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार पाटोळे यांनी आंदोलकांना दिली. नुकसानीचे पंचनामे सुरू झाल्यामुळे जाधव आणि डांगे यांनी आंदोलन स्थगित केले. यावेळी सरपंच परिषदेचे विभागीय अध्यक्ष प्रदीप माने, तुळशीचे सरपंच विकास डावरे, विशाल शिंदे, यशपाल पाटील, पांडुरंग जाधव, समेत पाटील, अमित चव्हाण, अमोल कदम, पांडुरंग जाधव, संपत पाटील, सिराज मुजावर उपस्थित होते.